नमस्कार, आपण बघत आहात Buldhana superfast news. बातमी आहे पक्षप्रवेशाबाबत. पुसेगाव तालुक्यातील सेनगाव येथील काँग्रेस पक्षाचे माजी पंचायत समिती सभापती गजानन पोहरकर यांनी त्यांच्या समर्थकासह कळमनुरीचे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे विद्यमान आमदार माननीय संतोष बांगर साहेब आणि भाजप नेते राम कदम साहेब यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटामध्ये जाहीर प्रवेश घेतला. यावेळी मंचावर अविनाश देशमुख, विश्वनाथ महाराज, रामेश्वर निर्मळ, सोपान पेटकर, फोटोग्राफर जगन्नाथ निर्मळ, सदानंद निर्मळ, वैभव आंभोरे, राजेश घनमोडे, लखन कापसे आणि इंस्टाग्राम फेमस खंडूदादा दिपके आदी उपस्थित होते. सविस्तर बातमी बघूया आपले पुसेगाव प्रतिनिधी यांच्याकडून पुढील व्हिडिओमध्ये.
सर्व वडीलधारी मंडळी, व्यासपीठावर बसलेले सर्व नेते मंडळी, बरोबर आहे, आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रवेश झाला असा आमचा शिवसेनेचा आमचा ढाण्यावाघ गजानन आणि त्याच्या सर्वची सर्व टीम, बरोबर आहे, आणि ज्यांनी मार्गदर्शन केलं हे आपला महाराज जयस्वाल महाराजच आहे ना बिचारा. कुठेही पाहिलं तर तुम्हाला सांगतो, कुण्या ना कुण्या तरी कीर्तनामध्ये बसलेला राहते. असे खूप कमी माणसं आहेत, ध्यानात ठेवा. बरोबर आहे का भाजीबुवा? हा, चुकीचं नाही. म्हणून या ठिकाणी माझ्या संपूर्ण पिसेगावच्या सर्व सर्कलच्या माझ्या कार्यकर्त्यांना मला एवढंच सांगायचंय की आज या ठिकाणी आपण सर्वजणांनी शिवसेनेचा, माझ्या छत्रपती शिवरायाचा भगवा या ठिकाणी खांद्यावरती टाकलाय. आपली जबाबदारी वाढली. आज या ठिकाणी सर्कलच्या माझ्या पुसेगावच्या कुठल्याही प्रकारच्या कोणत्याही कार्यकर्त्याचं जर काम असेल तर निश्चितपणे आमच्या गजाननला फोन करा. गजानन आम्हाला फोन करल आणि तुमचं जे काही काम असेल ते काम पहिल्या प्राधान्याने केल्याशिवाय राहणार नाही, असा शब्द या ठिकाणी आज संतोष बांगर तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. मित्रो, राजकारण करत असताना आपल्या सगळ्या जणांना माहित आहे की राजकारण कशासाठी असतं. राजकारण काही लोक तुम्हाला सांगतो की पाय खैचण्यासाठी करत असतात, पण या संतोष बांगरची एक खूबी आहे, राजकारण जर कशासाठी करायचं असेल तर ते माझ्या सर्व समाज बांधवासाठी करायचंय. मित्र, या ठिकाणी संतोष बांगर ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस तुम्हाला सांगतो, संतोष बांगर कधी कुणाची जात पाहत नाही, ध्यानात ठेवा. माझ्या कळमनुरी मतदारसंघामध्ये मी ज्या जातीचा आहे त्या जातीचं जर मतदान जर बघितलं तर फक्त 5,000 आहे. किती? 5,000 आहे, 5,000. मग या 5,000 जातीवाला माणूस जर तुम्हाला सांगतो, ज्या संतोष बांगरचं वैयक्तिक स्वतःचं मतदान सुद्धा त्या कळमनुरी मतदारसंघ.